नमस्कार, मी डॉक्टर गौरी. माझ्या वायटी फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज आपण गजकर्ण म्हणजे नेमकं काय, ते कोणत्या कारणाने होते, त्याची लक्षणं कोणती असतात, त्याच्यावर उपाय कोणते करायचे आहेत या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. गजकर्ण गजकर्ण म्हणजे नेमकं काय, तर हा एक त्वचा रोग आहे. हा त्वचा रोग कशामुळे होतो, तर डर्मॅटोफाईट नावाच्या फंगीमुळे. जवळपास चाळीस प्रकारच्या फंगी आहेत की त्याच्यामुळे Fungal Infection हे होत असते. हा जो गजकर्ण आहे हा संसर्गजन्य आहे, म्हणजे एका व्यक्तीमुळे तो दुसऱ्या व्यक्तीला लगेचच होऊ शकतो. त्याच्यामुळे ज्यांना गजकर्ण आहे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सगळ्या वस्तू ह्या वेगळ्या ठेवायच्या असतात. त्यांचा कपडे असतील, कंगवा असेल, हा संपूर्णपणे वेगळा ठेवायचा, तो इतर कोणीही वापरू नये, नाहीतर त्यांना सुद्धा गजकर्ण हे होऊ शकते. ज्यावेळेस तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल होत असतो, तुम्हाला जास्त घाम येतो किंवा वातावरणामध्ये ज्यावेळेस ओलसरपणा जास्त असतो, दमटपणा जास्त असतो, अशा वेळेस स्किनवर हा बुरशीजन्य आजार हा येऊ शकतो. त्याच्यामुळे शरीराची स्वच्छता असणे, शरीर कोरडे राहणे म्हणजे स्वच्छ ठेवणे, घाम जास्त येऊ न देणे व घाम जरी जास्त आला तरी तो लगेच पुसणे, ड्राय करणे हे फार महत्त्वाचे आहे. हा गजकर्ण दिसायला कसा असतो, म्हणजे तुम्हाला कसं लक्षात येईल की आपल्याला Ringworm इन्फेक्शन झालं आहे, तर हा एक गोलाकार चट्टा असतो, वर्तुळाकार किंवा लंब गोलाकार असतो. आणि याच्यामध्ये विशिष्ट कसं असते की जो गोल आहे त्याची जी आउटर बाजू आहे तर तिथं पुरळ आल्यासारखे दिसते. लालसर रंगावर हा चट्टा असतो आणि प्रचंड खाज असते. याच्यावरून तुम्हाला लक्षात येऊ शकते की आपल्याला इन्फेक्शन जे झालेलं आहे ते रिंगवर्मचं आहे, म्हणजे गजकर्ण आहे. आणि घाबरून जाऊ नका, याच्यावर संपूर्ण उपचार आहेत. त्याच्यामुळं जरी गजकर्ण आलं असेल तुम्हाला तर तुम्ही प्रॉपर औषधं घेतलीत की हा आजार निघून जाईल. पण जर तुम्ही औषधं घेतली नाहीत किंवा तात्पुरत्या स्वरूपातच औषधं घेतलीत तर हा आजार पुन्हा पुन्हा होऊ शकतो. जोपर्यंत गजकर्ण संपूर्णपणे शरीरावरून जात नाही तोपर्यंत तुम्ही औषधं घेणं महत्त्वाचं आहे. तुमच्या शरीराची योग्य स्वच्छता ठेवणं सुद्धा महत्त्वाचं आहे. गजकर्ण ज्यावेळेस होतो अशा वेळेस इतर कोणीही त्यांच्या वस्तू किंवा त्यांनी वापरलेले कपडे, टॉवेल हे वापरू नये, कारण हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे एकमेकांना तो लगेच ट्रान्सफर होत असतो. म्हणजे याचं जर कारण बघितलं तर पहिलं कारण आहे फंगी, दुसरं कारण आहे जर तुम्ही एकमेकांचे जर कपडे वापरत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला गजकर्ण होऊ शकतं. तिसरं, जर तुमच्या घरामध्ये पाळीव प्राणी असतील, मग ते कुत्रा, मांजर किंवा घोडा, तसेच काही जण शेळी पण पाळतात, तर त्यांना जर हा आजार असेल, त्यांना जर Ringworm झालं असेल तर ते तुम्हाला इझिली होऊ शकतं.
त्यामुळे प्राण्यांची सुद्धा स्वच्छता ठेवणं महत्त्वाचं आहे. हा गजकर्ण शरीराच्या कोणत्याही भागावर असू शकतो. तो तुम्हाला हातावर दिसेल, ज्या ठिकाणी आपले हात फोल्ड होत असतात त्या ठिकाणी दिसू शकतो, म्हणजे कोपऱ्यामध्ये दिसू शकतो, जांघेमध्ये असू शकतो, स्तनांच्या खालच्या बाजूला असू शकतो, केसामध्ये असू शकतो, पाठीवर असू शकतो, मानेवर असू शकतो, पायाच्या तळव्यांना सुद्धा हा गजकर्ण असू शकतो. तर अशा वेळेस तुम्ही त्याच्यावर प्रॉपर जर औषधे घेतली तर हा गजकर्ण संपूर्णपणे निघून जातो. आपल्या शरीरावर या ज्या फंगी वाढत असतात त्यांना औषधोपचार केल्यानंतरच त्यांचा संपूर्णपणे नायनाट होत असतो. त्यामुळे औषधही तुम्ही व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. होमिओपॅथिकमध्ये रिंगवॉर्मवर अतिशय उत्कृष्ट अशी औषधं आहेत. ती औषधं जर तुम्ही प्रॉपरली व्यवस्थित घेतली तर तुमचा गजकर्ण हा संपूर्णपणे निघून जातो. रिंगवॉर्मचे इन्फेक्शन ज्या ठिकाणी असते अशावर होमिओपॅथिक औषधे आहेत. जर तुम्हाला स्काल्पवर म्हणजे जर केसामध्ये जर रिंगवॉर्म तयार झाला आहे, गजकर्ण आहे, तर त्या ठिकाणी मेझेरियम औषध खूप चांगलं काम करते. दुसरं औषध जर तुम्हाला ग्रॉइन रिजनमध्ये म्हणजे जांघेत जर झालं असेल तर त्या ठिकाणी ग्राफायटिस किंवा सल्फर देऊ शकतो. तसेच जर तुम्हाला दोन बोटांच्या मध्ये जर Tinea इन्फेक्शन झालं आहे म्हणजे रिंगवॉर्मचं इन्फेक्शन झालेलं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला सिलिशिया हे औषध देण्यात येतं. एकूणच ही जी औषधं आहेत ही गजकर्ण कोणत्या भागावर आहेत अशावर आहेत. त्यामुळे तुम्ही जर प्रॉपर होमिओपॅथिक डॉक्टरांकडून जर ही औषधं घेतलीत तर ती तुम्हाला अतिशय जास्त उपयुक्त ठरतात. ऑनलाईन कन्सल्टेशन हे माझ्याही क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. डिटेल्स सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. जर तुम्हाला रिंगवॉर्मचा त्रास आहे, बऱ्याच वर्षापासून त्रास आहे, त्या ठिकाणी तुम्ही विविध प्रकारची औषधं घेत घेण्यात आली, अनेक मलमसुद्धा लावून झाले तरीसुद्धा तुम्हाला फरक पडत नाही, तर तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन आणि केस चेकिंग नंतर तुम्हाला औषधही देण्यात येतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. पण तत्पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच देण्यात येते.